धाराशिव जिल्ह्यातल्या जागजी येथील राम बाबुराव सावंत यांनी आपल्या शेतामध्ये प्रयोग करायचं ठरवलं आणि त्यांनी ड्रॅगन फ्रूटची लागवड केली. धाराशिव जिल्ह्यातील पहिलंच ड्रॅगन फ्रूटचं त्यांनी पीक घेतलं. 2016 ते 2024 या दरम्यान त्यांची आर्थिक भरभराट झाली. सुरुवातीला त्यांनी 2 एकरावर ड्रॅगन फ्रूटची लागवड केली होती. आता त्यामध्ये त्यांनी वाढ करून 6 एकरावर ड्रॅगन फ्रूटची लागवड केलेली आहे.
आणि त्याचा फायदा आमच्याकडे नर्सरी पण आहे आणि माल पण आमच्याकडे भरपूर निघतो. आम्ही मुंबईला पाठवतो, सोलापूर पाठवतो, बार्शी, लातूर या ठिकाणी आम्ही माल घेऊन जातो. जवळजवळ आम्ही 150 रुपयापासून खाली 160, 70. ह्या वर्षी भाव रेट कमी आले जरा, नाहीतर पहिल्या वर्षी ते भरपूर होते रेट. 70 रुपयापासून आता आम्ही विकलंय, आता जवळजवळ 150 रुपये मार्केट आहे त्याचं ड्रॅगन फ्रूटचं.
किती झाडं सुरुवातीला लावली?
आपण पहिल्या सुटला एक झाडं लावली होती 2000, 400 पोल लावले होते. नंतर आपण वाढवले 1100 पोल वाढवले नंतर. त्याच्यानंतर आपण परत अजून वाढवले 1100, आणखी डबल 1100 1100चा प्लॉट केला. त्याच्यामुळं आता आपल्याकडे भरपूर माल निघतोय. एका तोड्याला जवळजवळ 2-3 टन, 4 टन माल निघतो आपल्याकडे.
वार्षिक किती तोडे होतात, किती टन?
वार्षिक आपल्याकडं 6 तोडे होते, 6-7 तोडे होते. त्याच्यामुळं आपल्याकडे जवळजवळ 20-25 टन माल निघतो. एकरी लागवडीचा खर्च फक्त पहिल्या सुटला जास्त आहे, नंतर परत काय याचा काय खर्च नाही.
किती खर्च होतो लागवडीचा?
लागवडीचा खर्च होतो एकरी 3 लाख रुपये. परत त्याला काही खर्च नाही, औषध नाही, फवारणी नाही, काही नाही. काय एखाद्या वेळेस 22 टीन आणि M45 मारलं तर चालतं, बुरशीनाशक.
मग उत्पन्न किती एकरी?
उत्पन्न याचं एकरी रेट भेटण्यावर उत्पादन राहतो. जवळजवळ एकरी 10 एक लाख रुपये तो होतात ते. त्या झाडाचा आयुष्यमान आहे 25 वर्षे.
काय आव्हान करा शेतकऱ्याला तुम्ही?
लागवड केली तर चांगलंच आहे शेतकऱ्यांनी.